काल मुख्यमंत्र्यांचा या परिसरात परिसरात कार्यक्रम असताना त्या मशिदीवरून त्या अला भोंगा वाजू लागला आणि त्यामुळे ताबडतोब इथे यावं लागलं पोलिसांना घेऊन जाऊन त्या मशिदी दाखवल्या पुढच्या तीन दिवसात या भागातल्या सगळ्या मशिदीवरून भोंगे खाली येणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्यांना सूचना दिल्या आहेत की शंभर पोलीस स्टेशन ज्या भेटी घेत आहेत इत ही तिसावा पोलीस स्टेशन आहे एक महिन्यात मुंबई भोंगा मुक्त असेल आणि दोन महिन्यात महाराष्ट्र भोंगा मुक्त झाला असेल पुढची कारवाई काय असेल आता पोलिसांनी त्या सगळ्या मशिदीला नोटीस पाठवल्या आहेत आमच्या भेटीनंतर काय मशीदी ट्रस्टींनी फोन केला आहे की आम्ही आज रात्रपर्यंत भोंगा काढणार जर या मस्जिदीचा लोकांनी काढला नाही तर त्यांच्यावर फौजदारी प्रक्रिया सुरू होणार आणि पोलिसांना ना इलाजाने त्या जा मस्जिदीत भोंगे जब...